जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ विराट जाहीर सभा संपन्न. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी या अतिदुर्गम भागाने वेढलेल्या गावात पाच मे रोजी भाजपाच्या तथा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी मंत्री पद्माकर वळवी, विधान परिषद सदस्य आमशा पाडवी आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या या मिरवणुकीला आणि प्रचार सभेला शिवसेनेच्या महिला संघटन प्रमुख प्रणिती पोंक्षे, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य योगेश पाडवी, भाजपाचे तालुका अध्यक्ष नितेश वळवी, जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, रूपसिंग पाडवी, सीताराम पावरा आणि अन्य स्थानिक मान्यवर उपस्थित होते. अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रातील दुर्गम गावपाड्यातून शेकडोच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित राहिले आणि सहभागी झाले. पारंपरिक आदिवासी नृत्य करीत मिरवणुकीच्या अग्रभागी चालणाऱ्या पथकांनी लक्ष वेधले. ढोल वाजवणाऱ्या पथकांनी सुद्धा या मिरवणुकीत विशेष छाप पडली. संपूर्ण मोलगी परिसर मिरवणुकीसाठी आलेल्या लोकांनी फुलून गेलेला दिसला. मिरवणुकीच्या समाप्तीनंतर झालेल्या जाहीर सभेप्रसंगी रणरणत्या उन्हातही शेकडोच्या संख्येने आदिवासी ग्रामस्थ उपस्थित राहिले. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी विरोधकांवर घणाघाती टीका करताना सांगितले की, गरीब, दुर्लक्षित, वंचित घटकांना न्याय देण्याचं काम मोदी सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने केले जात आहे. इतके वर्ष सत्तेत राहिलेल्या काँग्रेसने कधी आदिवासींना हा न्याय दिला नाही. घर, गॅस, पाणी, रस्ते आणि गाव विकासासाठी कोट्यावधीचा निधी दिले. शिवाय महिलांना, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्याचे काम मागील दहा वर्षाच्या मी खासदारकीच्या माध्यमातून केले. असे असताना ज्यांचा जन्म मुंबईत झाला, शिक्षण मुंबईत झाले, ज्यांना इकडची भाषा येत नाही आणि समस्याही कळत नाही, अशा उमेदवाराला निवडून देणार का? यावर विचार करा, मग मतदान करा, असे डॉक्टर हिना गावित सांगितले. तत्पूर्वी माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी देखील काँग्रेसवर दणकेबाज टीका करणारे भाषण केले. काँग्रेस आदिवासींची फक्त फसवणूक करू शकते हे मी मागच्या तीस वर्षात काँग्रेसमध्ये असताना अनुभवले. राहुल गांधी यांनी सत्तेत आल्यावर धनगरांना आरक्षण मिळवून देऊ असे नुकतेच जाहीर केले. आदिवासींच्या हक्काचे आरक्षण धनगरांना देणाऱ्या काँग्रेसला मतदान करणार का, असे पद्माकर वळवी म्हणाले. त्याचप्रमाणे विधान परिषद सदस्य आमशा पाडवी यांनीही आपल्या भाषणातून भाजप सेना विरोधकांचा खरपूस समाचार घेतला व यापुढे आदिवासी बांधवांनी खोट्या प्रचाराला बळी पडू नये असे आवाहन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तर ही प्रकारे आम्ही डॉक्टर गावित साहेब मंत्री आहे, केले केले योजना लोकून देवलो, गावडे आहे, मोडे आहे, गॅस आहे, जे बी आहे, सामाजिक योजना आहे, एक शेतकरी गट आहे, प्रत्येकाला योजना देवलो. हे महा इतवीन काम केला तुझे.
देश आजाद वीन पंच्याहत्तर वर्ष भी है. या पंच्याहत्तर वर्षानंतर देशु में पहली दाव एक गरीब आदिवासी कुटुंबा में एक आदिवासी महिला देशु होग्गा से मोटा पदा पे, राष्ट्रपति पदा पे बोहावुलो काम ई भारतीय जनता पार्टी आपो मोदी सरकार के हो. काँग्रेस वाला साठ सालों एक भी आदिवासी महाल होता मोटा पदा बोहाव्यो ना.